आज आहे ना पहिल्यांदा मी रुद्राभिषेक केला. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि दुसऱ्या श्रावणी सोमवारच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. बऱ्याच ताईंनी मला कमेंट केला आहे की ताई रुद्राभिषेक कसा करायचा, पूजेची मांडणी कशी करायची, सर्व काही व्हिडिओमधून आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि सांगणार पण आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आता इथे मी ताटामध्ये सर्व पूजेच्या वस्तू काढून घेतलेल्या आहे. महादेवांना पूजेसाठी जे पण लागतं ते सर्व एकाच ठिकाणी ठेवायचं, म्हणजे पूजा करताना आपली जास्त उठबस होत नाही. एकाच ठिकाणी आपल्याला सर्व काही व्यवस्थित घेता येतं. हार, फुलं, त्याचबरोबर बिल्वपत्र, बेलपत्रही आणलेलं आहे मी. बेलपत्र आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि पंचामृत लागेल तर इथे मी ना पाच प्रकारच्या वाट्यांमध्ये ना काढून घेतलेलं आहे. तर एका वाटीमध्ये मी अष्टीगंध आणि चंदन मिक्स करून घेतलं आहे, त्याचा पण अभिषेक करणार आहे मी. आणि इथे मी साजूक तूप पण घेतलेलं आहे, दूध घेतलं, मध आणि दही आणि साखर हे एकत्र केलेलं आहे. तर अशा प्रकारे हे पंचामृत आपल्याला घ्यायचं आहे. तुम्ही एकत्र जरी केलं सर्व तरी पण चालेल. त्यानंतर इकडच्या ताटामध्ये तीळ घेतले, कारण आज आहे ना दुसरी शिवामूठ तीळ आहे, पांढरे तीळ. तर हे सर्व काही वस्तू पूजेच्या इथे मी तुम्हाला काढून दाखवल्या आहे, सर्व तुम्ही बघताय. साजूक तुपाच्या वाती महादेवांना आहे ना फुलवातीचं लावायचे असतात आजच्या दिवशी. गंगाजल पण घेतलेलं आहे मी आणि रुद्राभिषेक पात्र पण घेतलेलं आहे इथे मी. तर आमच्याकडे याला गळती म्हणतात. पाणी वगैरे सर्व काही घेऊन ठेवलेलं आहे, प्रसाद पण घेतलेला आहे, सफरचंद, खडी साखर आणि या पाटावरतीच पूजा मांडणार आहे आज मी. आणि इथे मी सफेद वस्त्र पण घेतलेलं आहे, थोडेफार तांदूळ घेतलेले आहे आणि हे नित्यसेवाचं स्तोत्र आणि मंत्रांचं जे पुस्तक आहे ना स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातून आणलेलं आहे मी. तर यामध्ये ना सर्व काही सेवा दिलेल्या आहे, तर तुम्हाला मी दाखवते. तुम्हाला कोणत्या देवाची सेवा करायची सर्व माहिती तुम्हाला ह्याच पुस्तकामध्ये भेटेल, तुम्हाला कोणालाही विचारायची गरज नाही आहे. तर हे एक पुस्तक आणा आणि यामध्ये तुम्ही बघा, यामध्ये सर्व काही दिलेलं आहे त्यांनी. तर मी तुम्हाला दाखवते थोडंफार. तर हे बघा, सर्व देवतेंची सेवा इथे कशी करायची, काय वाचायचं, सर्व त्यांनी असं एका पेजवरती दिलेलं आहे. आणि त्यानंतर आपण कुलदेवतेची सेवा करतो, भगवान शंकरांची सेवा, पितरांची सेवा, सर्व सेवा इथे त्यांनी दिलेलं आहे. तर अशा प्रकारे हे पुस्तक मी आणलेलं आहे आणि यातूनच आपल्याला आहे ना रुद्राभिषेकसाठी जे काही वाचन पठण करायचं आहे ना याच पुस्तकामध्ये आहे ते सर्व. तर इथे तुम्ही बघा सोमवारच्या खाली सर्व काही दिलेलं आहे त्यांनी.
तर ते आपल्याला वाचायचे, म्हणजे रुद्राभिषेक करताना काय काय वाचायचं ते तर तुम्हाला मी सांगतेच. आता चला आपण आहे ना पूजेला सुरुवात करू. तर पूजा मांडणी करताना आहे ना सर्वात आधी आपल्याला आहे ना जिथे आपण पूजा करणार आहोत तर त्या जागेवरती स्वस्तिक काढायचे, कारण शुभचिन्ह काढल्यानंतरच आपण पूजेला सुरुवात करायची. त्यावरती एक पाट चौरंग काही ठेवा. त्यानंतर त्यावरती सफेद वस्त्र अंथरायचं, कारण महादेवांना सफेदच वस्त्र अंथरलं जातं. त्यानंतर यावरती मी एक छोटासा चौरंग ठेवला आहे पाट आणि त्यावरती तांब्याचं ताट ठेवलं आहे. तर आधी ना गणपती बाप्पांची सेवा अभिषेक करून घ्यायचा आहे आपल्याला. कोणतीही पूजा करण्याच्या आधी आपण गणपती बाप्पांचं नामस्मरण करतो, त्यांची पूजा करायची, त्यानंतरच मग बाकीच्या देवांची पूजा करायची. तर गणपती बाप्पांवरती मी आधी पाच पळी पाण्याचा अभिषेक केला, त्यानंतर आता पाच पळी दुधाचा अभिषेक करणार आहे. तर मी ही पळी तांब्याची आणलेली होती ना, तर बऱ्याच ताईंना आवडली. खूप जाड जूड पळी आहे ही, तर खूप मस्त आहे आणि छान वाटतंय आज असं तांब्याच्या पळीने अभिषेक करताना. तर चला आता गणपती बाप्पांना पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आणि बाप्पांचा अभिषेक झाल्यानंतर मग बाप्पांची मूर्ती ना उचलून घ्यायची आणि स्वच्छ एका वस्त्राने ना पुसून कोरडी करायची. आता गणपती बाप्पांची स्थापना आपण बसल्यानंतर आपल्या उजव्या हाती करायची. तर इथे मी छोटासा पाट, त्यावरती एक वस्त्र ठेवले लाल रंगाचं, पुन्हा त्यावरती अक्षदा टाकल्या आणि हळदी कुंकू वाहिलं. एका ताईंनी मला मागच्या वेळेस सांगितलं होतं की गणपती बाप्पांखाली एक रुपयाचं नाणं पण ठेवा, त्यामुळे मी ठेवलं. ठेवतात आमच्याकडे पण नाणं, पण त्या दिवशी ना मी विसरली. आता इथे मी साजूक तुपाच्या दोन फुलवाती लावलेल्या आहे. फुलवाती लावताना दोनच लावाव्या, एक लावू नये. आणि पूजा करण्याच्या आधी दिवा लावून घ्यावा, दिव्याच्या साक्षीनेच आपल्याला ही सर्व पूजा करायची. आणि सर्वात आधी आता बाप्पांची पूजा करून घ्यायची. तर बाप्पांना मस्त चंदन तिलक लावला आहे, हळदी कुंकू लावायचं आणि एखादं फुल पुष्प व्हायचं बाप्पांना. दुर्वाची जोडी असली तर दुर्वाची जोडी पण वाहू शकता, पण माझ्याकडे नाही आहे. आता चला महादेवांची पूजा करायची. तर इथे ना अशा प्रकारे आपल्याला ही पिंड ताटामध्ये ठेवायची आहे. जो निमुळता भाग असतो ना, जलाधारी म्हणतो आपण, तो उत्तरेकडे करायचा आणि गोलाकार भाग दक्षिणेकडे करायचा. त्यानंतर सुरुवातीला मी पाण्याचा अभिषेक केला, त्यानंतर आता दुधाने अभिषेक करते. अशाच प्रकारे एक एक करून आपल्याला सर्व पंचामृतने महादेवांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना एकदम निवांतपणे करायचा आहे, घाई गडबड करायची नाही. मी जरी मोबाईलमध्ये स्पीड वाढवलेलं दिसते, पण मी एकदम निवांत अभिषेक करत होते. अभिषेक करताना महादेवांचं नामस्मरण करायचं आहे, म्हणजे मंत्र उच्चार करत राहायचा आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
सर्व पंचामृतने अभिषेक केल्यानंतर सर्वात शेवटी केशर, अष्टीगंध, चंदन तिलकचा अभिषेक करायचा आहे महादेवांवरती. त्यानंतर गंगाजलने अभिषेक केल्यानंतर आता महादेवांचं लिंग आहे ना हातामध्ये उचलून घ्यायचं. पुन्हा त्यावरती ना थोडंसं पाणी टाकायचं आणि महादेवांची पिंड स्वच्छ एका वस्त्राने पुसून पुन्हा आपल्याला तांब्याच्या ताटात ठेवायची आहे. आता आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. तर इथे मी ना रुद्राभिषेकचं पात्र ठेवलेलं आहे ताटामध्ये आणि त्यावरती छोटा लोटा आहे, तर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी पाणी पण टाकलं आणि यामध्येच मी आता गंगाजल पण टाकणार आहे. तर हे काशीचं गंगाजल मी केंद्रातूनच ही बॉटल आणलेली होती आणि महादेवांवरती आता रुद्राभिषेक करायचा आहे. तर हे बघा पाणी खाली कसं पिंडीवरती पडतंय, असंच पडलं पाहिजे. जोपर्यंत आपण रुद्राभिषेक करतो, वाचन पठण करतो, तोपर्यंत पाणी सारखं पिंडीवर पडलंच पाहिजे. त्यामुळे जेव्हा पण तुम्ही वाचन करायला बसाल ना त्यावेळेस शेजारी एक मोठा तांब्या भरून ठेवा पाण्याचा, कारण अभिषेक पात्रामधलं पाणी कधी पण संपू शकतं, त्यामुळे त्याच्यावरती पण लक्ष ठेवायचं. आणि चला आता काय काय वाचायचं हे सर्व काही इथे मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी स्क्रीनवरती ना तुम्हाला फोटो दिलेला आहे, यावरच्या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहे. या सर्व सेवा आपल्याला स्वामी समर्थांच्या नित्यसेवेमध्ये पुस्तकामध्ये मिळून जातील. आणि आता चला रुद्राभिषेक झाल्यानंतर पुन्हा इथे मी ना आता तांब्याच्या ताटामध्ये ना एक छोटासा पाट ठेवला आहे, त्यावरती एक बिल्वपत्र ठेवलं आणि त्यावरती आपल्याला महादेवांची पिंड ठेवायची आहे. आणि सुरुवातीला तीन बोटांना भस्म लावून घ्यायचा आहे. तिन्ही बोटांनी महादेवांना भस्म लावून घेतल्यानंतर अष्टीगंध चंदनाचा तिलक लावायचा आहे आणि त्यानंतर अखंड अकरा अक्षदा घ्यायच्या हातावरती आणि तुमची जर काही इच्छा असेल तर ती इच्छा सांगताना या अखंड अकरा अक्षदा महादेवांवरती व्हायच्या आहे. आणि त्यानंतर एक बिल्वपत्र त्याला अष्टीगंध चंदन लावून घ्यायचा आणि ओम नमः शिवाय म्हणूनही ते पण व्हायचं. एखादं सफेद फूल व्हा. महादेवांच्या लिंगावर महादेवांचा सर्व परिवार असतो. जो जलाधारीचा भाग आहे ना तिथे एका बाजूला अशोक सुंदरीचं स्थान आहे आणि दुसऱ्या बाजूला कार्तिकेय गणपती बाप्पांचं आणि जो गोलाकार भाग आहे ना तिथे माता पार्वतीचं स्थान आहे. तर त्यांची हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची. फक्त तुम्ही हळदी कुंकू महादेवांच्या लिंगावरती वाहू नका, रुद्राक्षाची माळ असेल तर ती घाला. त्यानंतर आता नित्यसेवेमध्येच आपल्याला शिव अष्टोत्तर शतनामावली पण आहे. महादेवांची ही एकशे आठ नावं आपल्याला बिल्वपत्र वाहता वाहता घ्यायची आहे. तर बिल्वपत्र वाहताना पानाचा जो भाग असतो ना तो आपल्याकडे करायचा आणि पानाचा देठ असतो ना तो महादेवांकडे करायचा. असं उलटं पान व्हायचं आहे. अशा प्रकारे पान वाहता वाहता आपल्याला एक एक महादेवांचं नामोच्चार करायचा आहे.
ओम प्रजापते नमः, ओम दुर्दशाय नमः, ओम भालचंद्राय नमः, ओम भुजंगभूषणाय नमः, ओम गिरिध्वने नमः, ओम कृतिकावाससे नमः, ओम भगवते नमः, ओम मृत्युंजयाय नमः.
एकशे आठ बेलपत्रांचा महादेवांवर अभिषेक झाल्यानंतर ही सर्व अर्पण केलेली बेलपत्र आहे ना बाजूला उचलून ठेवायची, कारण महादेवांवरती ना खूप जास्त ओझं पण ठेवायचं नाही. तर ही बिल्वपत्र मी सर्व बाजूला ठेवली आणि एकच बेलपत्र मी महादेवांवर ठेवलेलं आहे. त्यानंतर फुलं व्हायची आणि आज आपल्याला दुसरा श्रावणी सोमवार आहे, तर शिवामूठ आहे ना पांढरे तीळ सोडायची. तर शिवामूठ सोडताना कधी पण ओली करून घ्यायची, कोरडी नाही सोडायची. तर हातामध्ये घ्यायची मूठ आणि मुठीनेच अशी ओम नमः शिवाय म्हणून आपल्याला शिवामूठ सोडायची. तर शिवामूठ सोडत असताना तीन वेळा सोडायची, एक वेळ नाही सोडायची. आता माझी सर्व काही शिवपूजा झालेली आहे आणि आज आहे ना मी खूप निवांतपणे पूजा केली आहे. तशी तर मी कायमच पूजा करताना काही गडबड करत नाही, वेळ जरी लागला तरी पण चालेल, पण सगळं व्यवस्थित करत असते. आणि आज आहे ना पहिल्यांदा मी रुद्राभिषेक केला, तर पहिल्यांदा केल्यामुळे मला जरा वेळ जास्त लागला, कारण सर्व काही वाचन पठण करायला आहे ना थोडा वेळ लागतो. ज्यांना प्रॅक्टिस आहे त्यांना एक तास लागतो, पण मला जवळपास आहे ना दीड तास लागला. आणि अभिषेक पात्र पण आहे ना मी छोटं घेतलं होतं ते ताट, त्यामुळे ते पटकन भरून जायचं. मग मी त्यातलं पाणी पुन्हा दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. तर अशा प्रकारे मस्त रुद्राभिषेक केला मी. आणि मला आहे ना वाचताना आहे ना एक एक शब्द व्यवस्थित वाचावा लागतो, म्हणजे असं नाही की हे सोडलं ते धरलं असं नाही. वेळ जरी लागला तर मी एक एक शब्द व्यवस्थित उच्चार करून वाचत असते आणि एकाग्र मनाने सर्व काही मी वाचन पठण आज केलं आणि खरंच खूप भारी वाटलं मला.
तर म्हटलं चला आता पूजा झाली, आरती झाली, सर्व आवरली ही देवपूजा. पण महादेवाच्या मंदिरात पण आज जायचंय. इथेच जवळपास पंचमुखी महादेव आहे आमच्या इथेच, तर म्हटलं तिथेच जाऊ. खरं तर मला गोंदेश्वरला जायचं होतं, पण गोंदेश्वर जरा लांब आहे आणि गाडी काही घरी नाही आहे. राहुल गेला आहे गाडी घेऊन जिमला, त्यामुळे म्हटलं चला आता जवळ जाऊ. शिवामूठ सोडायची आज तीळ आहे ना शिवामूठ, तर मिस्टरांनी आम्ही दोघे पण आता तिथे जाऊ. चला तुम्हालाही दाखवते. आणि घरात बघा आता किती वाजले, पावणे सात वाजत आले. म्हणजे प्रदोष काळ आहे हा, तर प्रदोष काळामध्ये सर्व काही माझी पूजा झाली. मी ना चार चार साडेचारला बसले असेल सर्व काही पूजा मांडणी करायला, पण खरंच खूप भारी वाटलं मला आणि एकदम प्रसन्न वाटतंय घरामध्ये. चला आवरलं का? ताट वगैरे भरलंय मी, तर चला आता तांब्या घ्या फक्त. हा मी ताट घेते. सर्व पूजाचं साहित्य आहे ना मी भरून घेतलं आणि पंती घेतली आहे, त्यामध्ये दोन फुलवाती घेतल्या आहे. कारण आपण जो दिवा लावतो ना मंदिरामध्ये, तर कोणाच्याही दिव्यामध्ये पंतीमध्ये आपल्या वाती लावायच्या नसतात, तर त्याचं पुन्हा <laughs> त्यांनाच जातं ज्यांचा दिवा आहे ते. तर असं माझी आई मला सांगते, म्हणून मग मी पंती घेते आणि तिथे पंतीमध्येच आपला दिवा आपल्याच पंतीमध्ये लावायचा, म्हणून मग मी पंतीत दोन फुलवाती घेतल्या आहे. चला
आता इथे मी पंचमुखी महादेवांच्या मंदिरामध्ये आलेली आहे. तर तिथे ना बऱ्याच बायका पूजेसाठी आलेल्या आहे. त्यात काही सोळा सोमवार व्रत करणाऱ्या बायका पण आहे. त्यांची पूजा झाली होती, आरती चालू होती. आणि दोन दिवसापूर्वी मला एका ताईंची कमेंट आली होती की शिवलीलामृत पारायण करायचे तर ते किती दिवसात करायचं, त्याचे काही नियम वगैरे सांगा. तर मी तुम्हाला ते थोडक्यात सांगते. तुम्हाला जर शिवलीलामृत पारायण करायचं असेल तर तुम्ही सात दिवस, अकरा दिवस किंवा मग एकवीस दिवस, महिनाभर पण करू शकता. ज्या पण ताईंना शिवलीलामृताचं पारायण करायचं असेल तर त्यांनी सोमवारच्या दिवसापासून सुरुवात करावी. मंदिरात पण करू शकता, घरी पण करू शकता. जर तुम्हाला घरात पूजा करायची असेल तर तुम्ही घरात ना एका पाटावर चौरंगावरती महादेवांचं लिंग ठेवून पूजा करा. सोमवारच्या दिवशी शक्यतो सफेद वस्त्र घालावं. त्यानंतर सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून पूजापाठ करावा किंवा मग संध्याकाळी प्रदोष काळामध्ये जरी पूजापाठ केली तरी पण चालेल. जर तुम्ही सात दिवसाचं पारायण करणार असेल तर रोज दोन दोन अध्याय घ्या. शिवलीला अमृत ग्रंथामध्ये ना पंधरा अध्याय दिलेले आहे, पण पारायण करताना आहे ना फक्त चौदा अध्यायांचंच पठण करायचं. पंधरावा अध्याय पारायणामध्ये धरला जात नाही. रोज जर तुम्ही दोन दोन अध्याय घेतले तर तुमचं पारायण सात दिवसात म्हणजे रविवारी समाप्त होईल. तर त्या दिवशी सर्वात शेवटच्या दिवशी ना एक जोडपं जेवू घालायचं जे महादेव आणि पार्वतींच्या नावाने, आणि त्यांना आहे ना काहीतरी दक्षिणा किंवा मग एखादं सफेद वस्त्र, रुमाल असं काही देऊ शकता, दान करायचं आणि ब्राह्मणांना पण दान दक्षिणा द्यायची. अशा प्रकारे तुम्ही समाप्ती करायची आहे. आता कोणतंही पारायण करायचं म्हटलं ना काही नियमांचं पण पालन करावं लागतं. पहिले तर ब्रह्मचर्याचं पालन करायचं, त्यानंतर गादीवर झोपायचं नाही. सात दिवसाचं पारायण असेल तर त्या दिवसांमध्ये बाहेरचं काही खायचं नाही, कोणाच्या घरचंही खायचं नाही.
आणि तुम्हाला जर कांदा लसूण विरहित जेवण करायचं असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. शेवटच्या दिवशी जोडप्यांना जेवू घालताना पण कांदा लसूण विरहित जेवण करू शकता. बऱ्याच ठिकाणी पारायण करताना किंवा मग श्रावण मासमध्ये ना कांदा लसूण वापरला जात नाही, कांदा लसूण विरहित जेवण बनवतात आणि खातात. तर त्यामागे काही शास्त्रीय कारण आहे. कांदा लसूण हा तामसी पदार्थ असतो. जेव्हा आपण पूजा पाठ करतो ना त्यावेळेस आपलं मन कसं एकाग्र शांत राहिलं पाहिजे, चिडचिड झाली नाही पाहिजे, म्हणून आपण या काळामध्ये ना कांदा लसूण खायचा नसतो असं म्हणतात. नाहीतर देवाला चालत नाही असं काही नसतं. पण मी ना पारायण करते नवनाथ महाराजांचं, तरी पण मी कांदा लसूण सगळं काही वापरते. बऱ्याच ताईंनी मला कमेंट पण केला आहे, पण मी पूजा करताना एकाग्र मनानेच करते, त्यामुळे काही नाही. चला आता व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर करा. परत उद्या भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.